Amravati शहर पोलीस मुख्यालयातील पोलीस जलतरण केंद्राचे प्रवीण दादाराव आखरे यांनी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने एक आगळावेगळा उपक्रम राबवला. देशभरात 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना आखरे यांनी जलतरण केंद्राच्या आत स्केटिंग करत तिरंगा फडकवून या दिवसाला विशेषत्व दिले आहे. हा उपक्रम पाहणाऱ्यांसाठी एक वेगळीच प्रेरणा ठरला. प्रवीण आखरे यांची ही पहिलीच अनोखी कामगिरी नाही. याआधीही त्यांनी पाण्याच्या पृष्ठभागावर तसेच पाण्याच्या आत योगासन करून विक्रम आपल्या नावे नोंदवला आहे. शारीरिक क्षमतेसोबतच मानसिक एकाग्रता, संतुलन आणि देशभक्ती यांचा संगम त्यांच्या प्रत्येक उपक्रमातून दिसून येतो. पोलीस दलातील सदस्य म्हणून कर्तव्य पार पाडताना त्यांनी समाजासाठी निराळा आदर्श निर्माण केला आहे. देशासाठी प्रेम आणि अभिमान अशा सर्जनशील आणि प्रेरणादायी उपक्रमांमुळे स्वातंत्र्य दिन साजरा करण्याला नवे रंग मिळतात आणि देशभक्तीचा उत्साह अधिक उंचावतो.